मातोश्रीची काळी बाजू नीलमताई गोऱ्हेंनी उजेडात आणली आणि बीएमसीचे टक्का पुरुष उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या चाटुकार चेलेचपाट्यांना भलताच धक्का बसला.
नीलम गोऱ्हेंनी uddhav thackeray आणि aditya ठाकरेंवर घणाघाती हल्ला केलाय आणि तो ठाकरे कुटुंबाच्या जिव्हारी लागलेला आहे. ठाकरे गटात निष्ठावानांसाठी जागा राहिलेली नाहीये. दोन मर्सिडीज कार दिल्या की निवडणुकीचं तिकीट मिळतं असं विधान neelam gorhe यांनी दिल्लीतल्या साहित्य संमेलनात केलं होतं. आता आतलं गुपित बाहेर आल्यानंतर ठाकरे सेना बिथरणार नाही का, असं होणारच आहे. झालंही तसंच. संजय राऊतांनी नेहमीप्रमाणे शिवराळ भाषा वापरली. नीलम गोऱ्हेंना चार वेळा आमदारकी दिली, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या असा प्रश्न ते विचारत आहेत. अहो, नीलम गोऱ्हेंचं हे विधान ज्येष्ठ नेत्यांसाठी नव्हतं, ते तुलनेने कमी अनुभव असलेल्या आणि बाहेरून आलेल्या नेत्यांसाठी होतं. दुसरं म्हणजे मर्सिडीज म्हणजे कार नाही, तर मर्सिडीजच्या किमतीचे पैसे मागितले जातात, त्यांनाच तिकीट दिलं जातं असं त्यांना म्हणायचं होतं. त्यांच्या म्हणण्याचा मतितार्थ लक्षात न घेता संपादक राऊत साहेबांनी मातोश्रीची पाठराखण करण्यासाठी गोऱ्हेंनाच टार्गेट केलं. शेवटी अंगलट येणाऱ्या प्रकरणाला बगल द्यायची आणि असंबद्ध मुद्दे बाहेर काढून मीडियाला झुलवत ठेवायचं, हे sanjay raut यांचं जुनं धोरण आहे. पण त्यांच्या या आक्रस्ताळी प्रतिक्रियेमुळे तेच उघडे पडलेले आहेत. उद्धव ठाकरेंकडे कंटेनरने पैसा येत होता असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्षांपूर्वी सांगितलं होतं. त्यावर मात्र sanjay raut बोलले नाहीत. आता यात कंटेनर म्हणजे खरंच कंटेनर नसतो, त्याचा अर्थ असतो भरपूर पैसे. असो, विषयाला बगल देणं ही एक कला आहे आणि उबाठा गटाला ती चांगली जमते. पण हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, नीलमताईंनी असं काय वक्तव्य केलं आणि उबाठाने यावर काय प्रतिक्रिया दिली, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असं विधान neelam gorhe यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे ठाकरेंच्या गटातला भ्रष्टाचार बाहेर निघतोय. गोऱ्हे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. दिल्लीतल्या मराठी साहित्य संमेलनात असे घडलं आम्ही या परिसंवादात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर neelam gorhe काय म्हणाल्या ते आता बघूया. दोन हजार बारा वगैरेपर्यंत मी पाहत आले आहे की शिवाजी पार्क इथे होणाऱ्या सभा आणि मेळाव्यांना एकनाथ शिंदे यांचेच कार्यकर्ते गर्दी करायचे. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्या की एक पद मिळतं ही वस्तुस्थिती आहे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं, नंतर अधोगती होत गेली. दोन हजार एकोणीसला जेव्हा uddhav thackeray मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्हाला धन्यता वाटली. बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला ते पद मिळालं याचा आम्हाला आनंद झाला होता. पण आमदारांना भेटी मिळणार नाहीत कुठल्याही विषयासाठी भेट होणार नाही. दोन ते तीन वेळा R T P C R केली तरी सुद्धा भेट होणार नाही असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. राजकीय वर्तुळातून आता यावर प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. संजय राऊतांनी गोरे यांच्यावर टीका केल्यानंतर शिंदे सेना ही मागे राहिलेली नाहीये. त्यांच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी उबाठा प्रमुख uddhav thackeray यांच्यावर घाणाघाती टीका केलेली आहे. त्या काय म्हणाल्या आहेत ते जाणून घेऊया.
उद्धवजी, नारायण राणे साहेब म्हणतात की तुम्ही लेना बँक आहे, देना बँक नाही. राजसाहेब ठाकरे म्हणतात की तुम्हाला खोके नाही तर तुम्हाला कंटेनर लागतात. अहो, तुमच्याच पक्षातले अनेक कार्यकर्ते तिकिटांच्या दलालीचा आरोप ह्या तुमच्या नेत्यांवर करतात की एखाद्या सिनेमा थिएटरच्या बाहेर उभं राहून सौ का दो सौ, सौ का दो सौ म्हणत सिनेमाची तिकीटं काळ्या बाजाराने विकावी, त्या पद्धतीनं तुमच्या पक्षाची तिकीटं ही दलाली करून लिलाव लावून विकली गेली हा आरोप करून अनेक निष्ठावंत कार्यकर्ते तुम्हाला सोडून जात आहेत, तरीही तुमचे डोळे उघडत नाहीयेत का?
sanjay raut यांनी डॉक्टर neelam gorhe यांना ती हरामखोर निर्लज्ज बाई आहे, चार वेळा आमदार झालेल्या neelam gorhe किती पैसे घेतात हे आम्हाला माहिती आहे, अशी टीका त्यांनी केलेली आहे. sanjay raut एवढे हादरलेले आहेत की अशी अर्वाच्य भाषा वापरल्यावर त्यांच्यावर हक्कभंगाची कारवाई होऊ शकते याचंही त्यांना भान राहिलेलं नाहीये. लायकी नसताना आमदार झाल्यात असा आरोप संजय राऊतांनी गोरेंवर केलाय. जर लायकी नव्हती तर त्यांना ठाकरेंनी आमदारकी का दिली, असं कोणतं राजकीय बंधन होतं? याचं उत्तर न राऊतांनी दिलं न त्यांच्यासमोर बसलेल्या पत्रकारांनी त्यांना विचारलं. लक्षवेधीसाठी जर neelam gorhe पैसे घेतात असा आरोप ते करत असतील तर आदित्य ठाकरेंच्या नावावर एकवीस कोटींची संपत्ती आली तरी कुठून, ती कोणत्या व्यवसायामधून कमवलेली आहे याचं उत्तर त्यांनी आधी द्यायला हवं. राऊत म्हणाले की neelam gorhe पैसे घेतात की नाही हे नाशिकचे उबाठा गटाचे नेते विनायक पांडे यांना विचारा, ते तुम्हाला सगळं सांगतील. आता राऊत साहेबांनी आपलं नाव घेतल्यावर पांडे यांना मीडियासमोर येऊन राऊतांची पाठराखण करावीच लागणार होती. लगोलग त्यांनी नाशकात पत्रकार परिषद घेतली आणि दोन हजार चौदा साली गोरे यांनी आपल्याकडून पैसे घेतले. तिकीट देण्यासाठी ते पैसे दिले होते, पण त्यावेळी अजय बोरस्ते यांना तिकीट देण्यात आलं. मी माझे पैसे मागायला गेलो तर आज देते उद्या देते असं गोरे म्हणाल्याचा आरोप पांडे यांनी केला. बरं, हे पांडे कोण आहेत? तर ते स्वतःला निष्ठावान शिवसैनिक म्हणतात. विनायक पांडे हे स्वतः म्हणतात की ते ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. अगदी बाळासाहेब असल्यापासून त्यांचे मातोश्रीसोबत अत्यंत चांगले संबंध आहेत. उद्धव ठाकरेंशी चांगले संबंध आहेत असं पत्रकार परिषद त्यांनी सांगितलं. जर असं होतं तर त्यांना तिकीट मिळवण्यासाठी neelam gorhe यांच्या मध्यस्थीची गरज का भासली? थेट उद्धव ठाकरेंशी ते का नाही बोलले?
आता आतली बातमी अशी आहे की संजय राऊतांनी आज पत्रकार परिषदेत त्यांचं नाव घेतल्यामुळे मीडियासमोर येऊन राऊतांचे आरोप कसे खरे आहेत हे दाखवण्याची नैतिक जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली आणि ते त्याला जागले. आता का जागले? तर आता उबाठा गटाची नाशिकची कार्यकारिणी बरखास्त होणार असून नवीन जिल्हा प्रमुख नेमायचा आहे. त्यात विनायक पांडे यांना जिल्हाध्यक्ष व्हायचं आहे. म्हणून त्यांचे आका असलेले sanjay raut यांची पाठराखण करण्यासाठी त्यांनी neelam gorhe यांच्यावर आरोप केलेले आहेत. बरं, हे प्रकरण आहे दोन हजार चौदा सालचं. मग गेली दहा वर्ष पांडे गप्प का बसले? कधीच का नाही बोलले? असे अनेक प्रश्न आहेत. फक्त आरोपांच्या फेरीत झाडून आपलं उखळ पांढरं करण्यात उबाठा गटाचे नेते व्यस्त आहेत. त्यांना जनतेच्या प्रश्नांशी काही घेणं देणं नाही. याशिवाय इमानदारी हा शब्द गोरेंच्या शब्दकोशात नाही असा आरोप करणाऱ्या सुषमा अंधारे यांच्या भावाची कलाकारी ऐकाल तर तुम्ही थक्क व्हाल. बीड जिल्ह्यात सुषमा अंधारे यांचा भाऊ कुंटणखाना चालवतो. त्या प्रकरणी बीड पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली होती. त्यावेळी ते शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष होते. ही कारवाई होताच उबाठाने त्यांची हकालपट्टी केली होती. आता पुन्हा त्यांना पक्षात स्थान देण्यात आले. आपला भाऊ कुंठणखाना चालवतो किंवा त्याच्यावर तसे आरोप आहेत यावर सुषमा अंधारे काहीच का बोलत नाहीत? त्या प्रकरणात त्यांच्या भावाला कोणी वाचवलं हे अंधारेबाई जगाला सांगतील का? uddhav thackeray उन्हाळ्याच्या सुट्टीत लंडनसारख्या ठिकाणी स्वतःच्या बंगल्यात राहायला जातात, महागड्या विदेशी गाड्यांमधून फिरतात. हे सगळं कोणाच्या जीवावर ते करत आहेत याचा हिशोब आज महाराष्ट्राची जनता मागते आहे, असा थेट प्रश्न डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी विचारलेला आहे. त्याचं उत्तर sanjay raut किंवा सुषमा अंधारे देतील का? बरं, दरवर्षी लंडनला uddhav thackeray हे काही एअर इंडियाच्या इकॉनॉमी क्लासने जात नाहीत, ते जातात चार्टर प्लेनने. हा खर्च कोण करतं त्याचा हिशोब sanjay raut देतील का? बरं, लंडनमध्ये किती प्रॉपर्टी आहे आणि कुठे आहे हे सांगण्याची तसदी ते घेतील का? या संदर्भात आपलं काय मत आहे? नीलम गोऱ्हेंनी जे काही आरोप उबाठा गटावर केले आहेत त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.